पुण्यात रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीला सुप्रिया सुळेंच्या आवाजातील एक ऑडिओ क्लिप बाहेर पडली आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये सुप्रिया सुळेंनी अनेक धक्कादायक दावे केलेत. या बैठकीत त्यांनी धनंजय मुंडेंवर तोंडसुख घेतलंय. याशिवाय त्यांनी महायुतीच्या कारभारावर देखील टीका केली आहे. पहिल्या शंभर दिवसात एक विकेट घेतली, सहा महिन्यांनी आणखीन एकाची विकेट जाणार असं भाकीतही त्यांनी केलंय. काय म्हणतायत सुप्रिया सुळे, पाहूया ही ऑडिओ क्लिप.
लोकांच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहे. तुम्ही दोन आठवडे झाले हाऊस चाललंय. सगळ्यात जास्त महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स आहे का सरकारचा परफॉर्मन्स? अरे पहिल्या बॉलमध्ये शंभर दिवसाच्या आत एक विकेट घेतली आहे और अभी देखो देखो होगा है क्या. अजून विकेट काढू घाई घाई नाही, एक एक. आणि सॉफ्ट टार्गेटच्या मागे नाही लागायचं. खेलना है ना तो तगड़े से खेलो, छोटा चुन्नू मुन्नू को छोड़ दो, उसको कोण सिखा दे. पण जे डबल डेंजर वाले आहेत ना त्यांच्या तर विकेट आपणच घ्यायच्या, त्याच्यात गंमत. गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना, महिलांना त्रास दिला ना तर राष्ट्रवादी काँग्रेस तुझी विकेट काढणार म्हणजे काढणार. आज नाही तीन महिने, मी तुम्हाला सांगते सहा महिन्यात अजून एक विकेट निघणार आहे. इन ॲडव्हान्स नोटीस घेते. तुम्ही खूप खुश व्हाल, कारण का आदमी बहुत डरपोक आहे. सगळीकडे बायकोला पुढे करतो, स्वतः कुठे जातच नाही. आता सहा महिन्यांनी बोलू त्याच्याबद्दल. आता तुम्हाला कळलं का नाही मला माहिती नाही कोण आहे तो डरपोक. सगळीकडे बायकोला पुढे आणि बायकोच्या मागे लपून दाखवतो सगळं असं असं करून चालतं. अरे हिंमत आहे तो डंके की चोट पे लढवणार, बायकोच्या मागे काय लढतो? आणि बायको एवढी कर्तृत्वान आणि चांगली ना, हा बाबा कसा डरपोक निघाला देवाला माहिती. आता सगळे लोक असतात.
दरम्यान याच बैठकीत सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर देखील टीका केली. स्वतःच्या बायकोच्या गाडीत बंदूक ठेवणाऱ्या पुरुषासोबत मी काम करू शकले नसते. स्वतःच्या बायकोच्या गाडीत बंदूक ठेवणारा पुरुषच नाही. ते जेव्हा पक्षात होते तेव्हापासून माझी त्यांच्या विरोधात लढाई होती, असे म्हणत सुप्रिया सुळे यांनी मनातील राग व्यक्त केला. सुप्रिया सुळेंच्या या ऑडिओ क्लिपबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat व्हिडिओज पाहत रहा.